नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आले का जेवण? खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या सर्वांचे. कसे आहात सर्वजण? काय म्हणता, जेवण झाले काय? आपल्या सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. काय म्हणता अजून? सर्व ताई दादांचे स्वागत आहे लाईव्हवरती खूप खूप. कसे आहात सर्वजण? झाले का जेवण? मी माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. खूप खूप स्वागत सर्व ताई दादांचं. कसे आहात सर्वजण? नमस्कार यूट्यूब फॅमिली, नमस्कार. झाले का जेवण? बोला, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे सर्व ताई दादांचं. नमस्कार यूट्यूब फॅमिली, झाले का जेवण सांगा, कसे आहात सर्वजण? काय म्हणता अजून असणारे सर्व ताई दादा? झाले का जेवण सांगा, कसे आहात सर्वजण तुम्ही? नमस्कार हो, नमस्कार. गणेश दादा, ताईने जेवण केले का? नाही दादा अजून. तुमचे झाले का? ब्लाऊज कटिंग करत होते, त्यामुळं जेवण राहिलं, अजून जेवायचंय. तुमचं झालं काय? लाईक घ्या करून. झाले का जेवण सांगा. आमचे नाही झाले जेवण. कसे आहात तुम्ही सर्व ताई दादा? बोला, छान छान अशा कमेंट करा. सांगा काय चाललंय अजून? जेवण बिवण झालं का नाही? आमचे नाही झाले अजून. मी बसले ब्लाऊज कटिंगला. हे ब्लाऊज कटिंग झाल्यानंतर मग जेवणार. लाईक घ्या करून तवर.
बोला असणारे ताई दादा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, खूप खूप स्वागत आहे. काय म्हणता मग, बघता आणि लपून बसता? करा छान छान अशा कमेंट. असणारे ताई दादा, बोला की हो. बोलते का नाही कोणी? आहेत का नाही कुणी? असाल तर बोला. मी करते ब्लाऊज कटिंग. गणेश दादा आहेत का? लाईक घ्या करून. आणि छान छान अशा कमेंट करत चला. नमस्कार सर्व ताई दादा. जे कोणी आहेत ते बोला. करा कमेंट छान छान अशा. मी करते ब्लाऊज कटिंग, त्यामुळं होत नाही बोलणं.
हा, हॅलो, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. कसे आहात? झालं का जेवण? जेवलो काय? नमस्कार हो. लाईक तरी करा असणारे. लाईक नाही, काय नाही. शिवप्रसाद रावळे. केलं नाही का दुकान बंद अजून रावळे? हवी आहे हो का? त्यामुळे तुम्ही थांबले काय? चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. उशिरापर्यंत उशिरापर्यंत राहता जागी. लाईक घ्या करून. लाईक तर एक पण आलेलं नाही. मी आहे कामात, करते ब्लाऊज कटिंग, त्यामुळे जास्त काही बोलणं होईना.
असणारे ताई दादा बोला, करा कमेंट. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. कसे आहात सर्वजण यूट्यूब फॅमिली? नाहीत कुणी? चला ठीक आहे. Thank you. Number one number like Ganesh Namdev Nikam. धन्यवाद दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. झालं का जेवण? कसे आहात तुम्ही? एक नंबर लाईक केलं, सपोर्ट केला, धन्यवाद. असाच सपोर्ट करत चला. आमचे व्हिडिओ पण पाहत राहा, व्हिडिओजला पण कमेंट करत चला दादा. कसं मी ब्लाऊज कटिंग करते त्यामुळे स्पष्ट दिसत नसेल, दूर बसले मी मोबाईलपासून बरं का. तरी पण मी कमेंट वाचते, देते रिप्लाय. हो ताई, आमचं पण चॅनल आहे. हो का?
कमेंट टाका व्हिडिओजला माझ्या, मी लगेच तुम्हाला रिटर्न करते. आम्हाला पण सपोर्ट करा. हो, नक्की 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 करणार की दादा. असं का म्हणता गरीब आहे? <laughs> सगळेच गरीब आहेत की हो. फक्त माझ्या व्हिडिओजला न विसरता कमेंट टाका. त्या कमेंटद्वारे रिटर्न मी लगेच करते दादा. असं नका म्हणू दादा. यूट्यूब फॅमिलीमध्ये सर्वांनी सर्वांना सपोर्ट करायला पाहिजे. सपोर्ट करत करतच सर्वांनी पुढं जायला पाहिजे. आम्ही तुम्हाला, तुम्ही आम्हाला. नक्की दादा, नक्की सपोर्ट करू. कुठून आहात तुम्ही? काय म्हणतात? हाय ताई, हाय, हॅलो. ज्ञानेश्वरी नमस्कार. झाले का जेवण ताई? दादा कसे आहात? ज्ञानेश्वर दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. पहिल्यांदा जुळलात काय? कुठून आहात? जेवलो काय सांगा. लाईक करून घ्या लाईव्हला. पहिल्यांदा जुळले असेल तर सब करा. माझ्या व्हिडिओजला कमेंट टाका, मी रिटर्न लगेच करते कमेंटद्वारे. तुमच्या कमेंट पाहून आम्ही रिटर्न करतो लगेच. काय म्हणतात तुमचे? हो का? अन्न तर सर्वांचं तेच असतं, पण एक विचारण्याची आहे ना पद्धत, त्यामुळे विचारलं. लाईक घ्या करून, लाईक आलेलं नाहीये. अन्न सगळ्याच्या घरी तेच आहे हो. एक रीत आहे ना पद्धत विचारण्याची, फॉर्मॅलिटी म्हणतात ना, ती मी पूर्ण केली. तुम्ही कुठून आहात? मी कोल्हापूर. जेवण झालं का? नाही अजून, आता करणार. ताई तुम्ही कुठून आहात? मी कोल्हापूर दादाई. तुम्ही सांगा कुठून? कोल्हापूर आहे मी. लाईक करून घ्या लाईक केलं नसेल तर. गणेश दादानी केलं फर्स्ट नंबर लाईक, इतरांनीही करा लाईक. मी सांगितलं कोल्हापूर, तुम्ही सांगा कुठून?
काय म्हणतात दादा? छत्रपती संभाजीनगर. हो का? बर बर बर. आम्ही पण कोल्हापूरवरून आहोत. हो का ताई? बर बर बर. आवडले आणि पहा. ओके, खूप छान. कोल्हापूरकर. कोल्हापूर जिल्ह्यात आहे आमचं छोटंसं खेडेगाव. मी प्रॉपर कोल्हापूर सिटीमध्ये नाही आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गाव आहे छोटंसं. नवीन जुळणारे लाईक केल्यानंतर सबस्क्राईब पण करून घ्या बरं का, आणि व्हिडिओजला न विसरता कमेंट टाका, त्याद्वारे मी लगेच रिटर्न करते. अजून का चालेल सांगा शेतकरी दादा, शेतकरी ताई. आम्ही शेतकरीच आहोत. कसं स्पष्ट दिसत नाही ना इथं, त्यामुळं. दररोज सकाळी लाईव्ह असतं माझं, रात्री 8 वाजता पण असतं, पण तिकडे उजेडात बसून घेते. आज कसं कटिंगला बसले, त्यामुळं मग सगळा अंधार अंधार झालाय. बोला बोला, कमेंट करत चला, मी रिप्लाय देते लगेच कमेंट आणि रिप्लाय देते. असं नाही की कमेंटला रिप्लाय भेटत नाही, तुमच्या कमेंटला रिप्लाय भेटतो. काय म्हणतात ताई तुम्ही? सबस्क्राईब तर तुम्हाला खूप आधी केलं आहे आम्ही, आमच्या व्हिडिओवरती तुमच्या कमेंट होत्या ताई. ओके ताई, प्रत्येकाला लक्षात दादा म्हणजे लक्षात ठेवणं अवघड आहे ना, त्यामुळे तुमच्या कमेंट येत राहिले ना, कमेंटद्वारे लगेच आम्ही पण रिटर्न करतो, असं आहे. रिटर्न करायला लगेच सोपं जातं ना कमेंट पाहिलं की. तर सबस्क्राईब तर आपण कित्येकांना करतो, मग प्रत्येकाला लक्षात ठेवता येत नाही ना, ही सर्वात मोठी प्रॉब्लेम आहे. त्यामुळं कमेंट पाहिलं की पटकन लक्षात येऊन जातं, म्हणून मी सर्वांना सांगत असते कमेंट करत चला. Thank you, तुम्ही सब केलेलं आहे. मी पण तुम्हाला रिटर्न केलंच असेल मग. तुम्ही केले म्हणल्यानंतर मी पण ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब करून कमेंट टाकल्यात ना, मी त्यांना रिटर्न करते, लगेच करते. असं नाही की कोणी मला सब केलं, सपोर्ट मी केलं नाही, असं कधीच होणार नाही. प्रत्येकाला सपोर्ट करते मी, प्रत्येकाला.
हो का? चालतंय ना, ठीक आहे. सांगायचं होतं म्हणून सांगितलं, ध्यानात नाही राहिले तर <laughs> त्याला काय नाही. हो ताई, चला ताई, बाय बाय बाय. ओके, उद्याचं लाईव्ह सकाळीच असतं माझं, 8:30-9 वाजता. आता कसं इथं अंधार दिसतोय ना, मोबाईल खूप दूर ठेवलाय मी, त्यामुळं मला आज जरा जास्त काम होतं. ठीक आहे, असाच सपोर्ट करत चला, कमेंट करून ठेवा. मी माझं लाईव्ह संपल्यानंतर बघते, रिटर्न करते लगेच. इतरही असणारे बोला. सबस्क्राईब केलं म्हणून अशी कमेंट आम्ही केलेली नाही तुमच्या व्हिडिओवरती. ओके ताई, फक्त सपोर्ट केला म्हणून असं तरी सांगू शकता ना, किंवा मग गिफ्ट रिटर्न केलं दिलं असं सांगू शकता तुम्ही. ठीक आहे, नुसती कमेंट जरी केली ना तुम्ही, माझ्या लक्षात येऊन जाईल, कारण नाव लक्षात आहे ना माझ्या आता. आता मी ताई म्हणू का दादा तेच कळना झाले, कारण चित्र आयडीला फोटो तर तुमचा डीपीला दोघांचा आहे, त्यामुळं माझं कन्फ्युजन होते बरं का, बाकी काही नाही. दुधाचा टेम्पो आला डेअरीला. सबस्क्राईब केलं असं लिहिलेलं नाही का तुम्ही? सबस्क्राईब केलं म्हणून अशी कमेंट आम्ही केलेली नाही तुमच्या व्हिडिओवरती. ओके, ठीक आहे. <coughs> इतर कोणी आहेत का बोला. सॉरी, आज मी जरा आहे कामात, त्यामुळे मी अंधारात पण बस स्पष्ट दिसत नाहीये ना, पण जशा कमेंट येतील तसा रिप्लाय तर देते मी वाचून. दररोज मस्त उजेडामध्ये वगैरे बसलेले असते मी, इथे थोडासा अंधार आहे. चला ठीक आहे, तरी पण काम पण महत्वाचं आहे ना. उद्या सकाळी मला हे ब्लाऊज द्यायचे आहेत, त्यामुळे मग घाई झाले कटिंगची.
आहे का नाही कुणी अजून? एक जण आहे डी CC वरती असणारे, बोला, लाईक घ्या करून. दोन आहे CC वरती, बोला असणारे ताई दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. कसे आहात सांगा. नमस्कार सर्व ताई दादांना, झाले का जेवण? CC वरती असणारे बोला, दोघ जण काय म्हणतात? कमेंट करा. देते मी रिप्लाय, वाचते कमेंट सर्वांच्या. लाईक घ्या करून.
काय करायलीस?
कापायले, बसा.
गुणात ते गावाला गेले रे?
गुणात ते गावाला गेल्या.
कधी?
2 दिवस झाले की.
कधी गेले?
निपाणी.
निपाणीला गेले.
तिकडे गेलो नाही त्या कार्यक्रमाला?
नाही रे, मी जेवून आलो घरात. घरात आमच्या. कुठं जातेस लोकांच्यात?
मला तर काम राहतंय बाई. आमच्या घरचे सगळे जातात, पण मला जाणं होत नाही आणि मी जात बी नाही.
नाही बाई. मला जरा सुई दे की.
का हो?
अगं बटन तुटलं.
एक मिनिट.
हातात आलं माझ्या. कापड. नाही करत. शिवता अंगावर शिवायचं नाही म्हणून.
घ्या की.
पोरं गेले ते.
पोरं गेले, ते गेले, सगळेच गेले.
जेवाय गेले ते. कुणीकडे बारशाला काय तेलगच्या इकडे कुणी?
तिकडे खाली ह्याच्यात गेलेत, बिलाकात गेल्यात.
मग ते तेलगच्या.
देतो एक मिनिट. तच असेल, ह्याच्यातच असेल कुठं.
तू ही कापाली ते लावलीस होय?
ते कोणी बी बोल ना नका घ्या.
मी बोलते आवाज येईल.
जाऊ द्या, थांबा.
मला वाहून दे.